बातमी खेळाची. हंगेरीत बुडापेस्ट इथं झालेल्या 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतानं प्रथमच दुहेरी सुवर्ण पदकं पटकावत ऐतिहासिक कामगिरी केली. या स्पर्धेत पुरुष आणि महिला दोन्ही संघ अव्वल स्थानावर राहिले. भारतीय पुरुष संघानं स्लोव्हेनियाच्या संघाचा 3.5-0 अशा गुणांनी पराभव केला. गुकेश आणि प्रज्ञानंद यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांना नमवून प्रत्येकी 1 गुणांची कमाई केली, तर विदितनं त्याचा डाव बरोबरीत सोडवला. महिला संघानं अझरबैजानच्या संघावर 3.5-0 अशा गुणांनी विजय मिळवला. हरिका, दिव्या आणि वंतिका यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात केली, तर वैशालीला तिचा डाव बरोबरीत सोडवण्यात यश मिळालं. डी गुकेश, अर्जुन, दिव्या देशमुख आणि वंतिका अग्रवाल यांनी वैयक्तिक सुवर्णपदकं देखील पटकावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही संघांचं अभिनंदन केलं आहे. बुद्धिबळपटूंची ही कामगिरी भारतीय क्रीडा क्षेत्रात नवीन इतिहास घडवण्यासाठी बहुमूल्य ठरेल, असं पंतप्रधानांनी शुभेच्छा देताना म्हटलं आहे. पुरुष आणि महिला अशा दोन्ही गटांमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संघाला दिला जाणारा गॅम्प्रिदाश्विली चषकही भारतीय संघाला देण्यात येणार आहे. या स्पर्धेत एकाचवेळी 2 सांघिक सुवर्ण पदकांची कमाई करणारा भारत तिसरा देश बनला आहे. यापूर्वी सोव्हिएत युनियननं 4 वेळा तर चीननं एकदा अशी कामगिरी केली आहे.